एपिसोडची सुरुवातच एका मोठ्या ड्राम्याने होते. रस्त्यावर तो लबाड राकेश काही गुंडांसोबत उभा आहे. त्याच्या कॉलरला एका गुंडाने पकडलंय. राकेश तिथे मगरीचे अश्रू घाळत खोटं नाटक सुरू करतो. राकेश रडक्या आवाजात हात जोडून बोलतो, दादा, तोंड उघडू नको, गप बस, काही उपयोग नाही, बॉसने नाही बोलावलंय तुला. तो गुंड त्याला ओढून नेऊ लागतो. राकेशची ॲक्टिंग बघा, तो एकदम दिनवाणा चेहरा करून त्या दादाला विनवणी करतोय. तो खोटं सांगतो, दादा ऐका ना हो, मी पैसे जमवले होते हो तुम्हाला देण्यासाठी, फोन करणारच होतो, पण एवढ्यात एक मोठा प्रॉब्लेम झाला. माझी प्रेग्नंट बायको पाय घसरून पोटावर पडली हो. पोटातलं आमचं बाळ जगतंय की जाताय या टेन्शनमध्ये रात्रीच तिला ॲडमिट करावं लागलंय. खूप क्रिटिकल केस झालीय दादा. डॉक्टर एक एक आकडे सांगतायत, ते ऐकून मी हादरलोय. तो गुंड विचारतो, कुठल्या हॉस्पिटलला आहे तुझी बायको? राकेश सराईटपणे खोटं बोलतो, सिटी हॉस्पिटलला दादा. हवं तर तुमच्या एका माणसाला पाठवून खात्री करून घ्या, पण प्लीज समजून घ्या, खूप टेन्शनमध्ये आहे मी. तुम्हाला पण मूलबाळ असेलच ना? या न झालेल्या बापाचं काळीज तुम्हाला नाही तर कुणाला कळणार आहे? त्या गुंडाचा हात सैल होतो. राकेश हात जोडून पुन्हा बोलतो, हात जोडतो तुमच्यासमोर, प्लीज मला थोडी मुदत वाढवून द्या. तो गुंड इमोशनल होतो आणि राकेशला सोडतो. राकेश मनातल्या मनात हसतो. तेवढ्यात गुंडाला फोन येतो आणि तो बाजूला जातो. राकेशचे चेहऱ्यावरचे भाव लगेच बदलतात. तो गुंड गेल्यावर आपल्या साथीदारांकडे बघून कुत्सितपणे हसतो आणि बोलतो, दाद्या, अरे अशा 56 लोकांना रोज शेंडी लावतो मी, यात PhD आहे माझी, समजलं? बघा मित्रांनो, कसा हा माणूस लोकांच्या भावनांशी खेळतोय. आता वळूया आपल्या लाडक्या जोडीकडे. अर्णव केबिनमध्ये विचारात मग्न आहे. तेवढ्यात ऑफिस बॉय कॉफी घेऊन येतो, पण अर्णव त्याला बाहेर जायला सांगतो. तो एकटाच बसलाय. समोर बघतो तर काय, त्याला चक्क आपली ईश्वरी समोर उभी असल्याचा भास होतो. ती त्याच्या स्वप्नातली ईश्वरी कॉफीचा कप ठेवते आणि अर्णवला बोलते, सर, कॉफी ठेवू? अर्णव तिच्याकडे प्रेमाने बघतच राहतो. तो हळूच म्हणतो, मिस इंदोर, पिऊ? ती स्वप्नातली ईश्वरी हसून त्याला चिडवते, वा वा सर, बढिया, मानलं तुम्हाला. म्हणजे मनातलं प्रेम ओठांवर आलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल म्हणून सरळ ऑफिसला निघून आलात. मस्त हो, एकदम मस्त. अर्णव गडबडून विचारतो, हे कोणी सांगितलं तुला? ईश्वरी लटक्या रागाने बोलते, कोणी सांगायला कशाला पाहिजे, मला कळतं ना, एवढी बेवकूफ नाहीये मी सर मग. आणि किती दिवस या गोष्टीपासून पळत राहणार आहात हो, बोला ना. ती पुढे त्याला चॅलेंज करत म्हणते, एवढे मोठे बिझनेसमॅन, देशोविदेशाच्या लोकांशी बोलता, मोठे मोठे डील्स करता, सेमिनार्समध्ये बोलता, पण आपल्या स्वतःच्या बायकोसमोर मनातलं प्रेम व्यक्त करायची वेळ आली की तुमची बोलती बंद कशी काय होते हो, बोला ना. अर्णव बिचारा उत्तर देतो, होता असं कधी कधी. ईश्वरी त्याला सोडत नाही, पण का होतं? अर्णव हतबल होऊन म्हणतो, माहिती नाही, पण मी बोलू काय? ईश्वरी टाळ्या वाजवत उपहासाने बोलते, वा वा, आता हे पण मीच सांगायला हवं का? अहो, एवढी साधी गोष्ट कशी काय जमत नाहीये तुम्हाला?
अर्णव गंभीर होऊन म्हणतो, मिस इंदोर, ही साधी गोष्ट नाहीये. This is very special. Ishwari त्याला समजावते, अहो, स्पेशल असली तरी त्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीये. याआधी लाखो लोकांनी आपल्या मनातल्या भावना व्यक्त केल्याच आहेत ना? मग तुम्हालाच काय एवढा वेळ लागतोय? आणखीन काय घेणार तुम्ही? बोलायला काय घेणार आहात? सांगा ना, आणखीन काय घेणार आहात तुम्ही? अर्णव वैतागून ऑफिस बॉयला हाक मारतो, अरे, आणखीन काय आणू का? हे बघून ईश्वरी हसते आणि गायब होते. अर्णवला कळतं की हा फक्त भास होता. तेवढ्यात खरीखुरी ईश्वरी केबिनमध्ये येते. "May I come in, sir?" Arnav तिला बघून पुन्हा कन्फ्यूज होतो. त्याला वाटतं हा पुन्हा भास आहे. तो तिच्याकडे बघतच राहतो. ईश्वरी फाईल घेऊन टेबलजवळ येते आणि बोलते, "सर, फाईल." अर्णव तिच्याकडे एकटक बघत असतो. ईश्वरी त्याला विचारते, "हां?" अर्णव स्वतःशीच पुटपुटतो, मिस इंदोर, तू. ईश्वरी फाईल पुढे करत बोलते, घ्या, घ्या ना फाईल, चालू द्या तुमचं काम. प्रत्येक प्रेझेंटेशनवर आपलं मत सांगा, प्रत्येक डिझाईनबद्दल बोला, तुमच्या मनातले विचार अगदी मनमोकळेपणाने मांडा. फक्त एक गोष्ट सोडून ना, बायकोवरचं प्रेम. ईश्वरी आता आरपारची लढाई करायच्या मूडमध्ये आहे. ती बोलते, ते मनातच राहू द्या, कडी कुलूप लावून अगदी बंद करून टाका, कुणाला म्हणजे कुणाला कळता कामा नये. अर्णव आश्चर्यचकित होऊन विचारतो, मिस इंदोर, हे काय चाललंय तुझं? ईश्वरी चिडून बोलते, माझं काय चाललंय? तुम्ही काय करताय सर? तुम्हाला एवढी साधी गोष्ट कशी काय कळत नाहीये हो? आता रेकॉर्ड ब्रेक वेळ दिलाय मी तुम्हाला. एवढा वेळ कुणीही नाही घेत. तुमच्या जागी जर दुसरा कोणी असता ना, तर आत्तापर्यंत मला प्रपोज करून दुसऱ्यांदा लग्न केलं असतं माझ्याशी त्यांनी. तुमची गाडी त्याच स्टेशनवर थांबलीये, पुढेच जात नाही. अर्णव शांतपणे ऐकून घेतो. ईश्वरी पुढे म्हणते, दोघांचं जरी बिझनेस कळतो, प्रॉफिट कळतो, लॉस कळतो, पण मुलीच्या मनातली भावना बिलकुल कळत नाही. परेशान झालीये ओ सर, बोला ना, द्या उत्तर. तिच्या या प्रश्नावर अर्णव गप्प बसतो. ईश्वरी विचारते, सर, काय झालं तुम्हाला? बोलत का नाही आहात? अर्णव काहीच बोलत नाही. तेव्हा ईश्वरी रागानी फाईल तिथेच ठेवते आणि "You can go, please" असं अर्णव बोलल्यावर तिथून निघून जाते. अर्णव स्वतःवरच चिडतो, What's wrong with me? मला सगळीकडे मिस इंदोर का दिसतीये? तेवढ्यात केबिनमध्ये आकाश येतो. तो बघतो की अर्णव चक्क एका पुतळ्याशी बोलतोय, ज्याला त्याने ईश्वरी समजलंय. आकाशला हसू आवरत नाही. तो मोठ्याने हसतो. अर्णव त्याला गप्प करतो. आकाश म्हणतो, "What? This is so strange, दादा. म्हणजे तुला ईश्वरी दिसतीये सगळीकडे? This is unbelievable." Arnav डोक्याला हात लावून बसतो. I know, Akash, I am just confused. मला कळत नाहीये. आकाश त्याला प्रेमाने समजावतो, यात एवढं कन्फ्यूज होण्यासारखं काय आहे? It's simple. ज्याच्यावर आपलं प्रेम असतं तीच आपल्याला सगळीकडे दिसते आणि तुझ्या मनात तीच आहे म्हणून असं होतंय. अर्णव हताशपणे विचारतो, मला कळत नाही काय करायचंय. आकाश त्याला आयडिया देतो, अरे, यात विचार करण्यासारखं काय आहे? See, I am telling you, तू तिला प्रपोज करून टाक ना. लोक आधी प्रपोज करतात आणि मग लग्न करतात. तू लग्नानंतर प्रपोज कर. Big deal? Just go down on your knees and propose to her in a romantic way.
अर्णव घाबरत म्हणतो, "नाही नाही, it's not that easy, Akash." आकाश त्याला धीर देतो, "काय इझी नाहीये? कुठली आणि कसली भीती आहे तुझ्या मनात? रिजेक्शनचीच ना? अरे, तुझ्या मनात जर तिच्यासाठी प्रेम असेल तर मग काय फरक पडतो? मी तुला सांगतोय, तू तुझ्या मनातलं तिला सांगून टाक बिनधास्त आणि तसेही 50% चान्सेस आहेत की तिच्या मनात पण तेच असेल जे तुझ्या मनात आहे." अर्णव थोडा विचार करतो आणि म्हणतो, "ओके, यात रिस्क आहे, but not taking risk at all is the biggest risk, so you just propose to her." लगेच घरी जातो आणि मिस इंदोरला सांगूनच टाकतो that I love her. हे ऐकून आकाश खुश होतो आणि ऑल the best दादा म्हणून त्याला पाठिंबा देतो. अर्णव उत्साहाने निघून जातो. अर्णव गाडीत कळतंय हेच बरोबर कळत नाहीये. नम्रता बॉक्समध्ये नक्की काय रहस्य लपलंय हे एक नवं कोडं आपल्यासमोर उभं राहिलंय. शेवटच्या सीनमध्ये ईश्वरी ऑफिसमध्ये पोचते. तिथे पूर्ण अंधार असतो. ती घाबरत आत येते. ईश्वरी स्वतःशीच बोलते, इथे एवढा अंधार का आहे? सरांनी तर कॉन्फरन्स रूममध्येच बोलावलं होतं. तिचे हृदयाचे ठोके वाढलेले असतात. ती हळूहळू आत जाते. तेवढ्यात अचानक एका स्पॉटलाईटमध्ये तिला एक चिठ्ठी दिसते. ती चिठ्ठी उचलते. त्यावर लिहिलं असतं, मिस इंदोर, स्पीकर ऑन कर. ईश्वरी थरथरत्या हाताने स्पीकर ऑन करते. स्पीकरमधून अर्णवचा आवाज घुमतो, मिस इंदोर, आज गेली खरी, पण रेकॉर्डिंग ऐकत असशील ना? काय वाटत असेल तुला? मिस इंदोर, मी आता तुला जे काही सांगणार आहे ते प्लीज जरा शांतपणे ऐकून घे. खरं तर खूप वेगळे आहोत आपण.